manoj jarange आजपासून पुन्हा अंतरवाली सराटीत उपोषणाला बसणार आहेत. सगळे सोयऱ्यांच्या मागणीवर जरांगे अद्यापही ठाम आहेत. जरांगेंनी सरकारला दिलेला अल्टिमेटम संपलेला आहे, त्यामुळे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत. पावसाळ्यातल्या आंदोलनाकडे विशेष लक्ष लागून राहिलेलं आहे. मराठा आंदोलक वीस जुलैपासून म्हणजेच आजपासून पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसणार आहेत. त्यांनी याबाबतची याआधीच घोषणा केली होती. त्यानुसार जालन्याच्या अंतरवाली सराटी इथे ते उपोषणाला बसणार आहेत. मराठा समाजाला ओबीसी मधून सरसकट आरक्षण द्यावं ही त्यांनी माग-, त्यांची मागणी आहे. सरकारने निर्णय घ्यावा यासाठी त्यांनी अल्टिमेटमही दिले होते. सरकारने चर्चा करून त्यांना आश्वासनही दिलं होतं, पण अजूनही त्यात काही होत नाही. या पार्श्वभूमीवर त्यांनी आता उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे. manoj jarange आजपासून पुन्हा अंतरवाली सराटीत उपोषणाला बसणार आहेत. मराठा आंदोलक manoj jarange उपोषणाला बसणार आहेत. त्यांनी याबाबतची आधीच घोषणा केली होती. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी, ओबीसी मधून सरसकट आरक्षण द्यावं ही मनोज जरांगेंची मागणी आहे. त्यांच्या या मागणीला ओबीसी समाजाचा विरोध आहे. मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं, ओबीसीतून देऊ नये अशी त्यांची मागणी आहे. या सर्व पार्श्वभूमीवर मनोज जरांगेंनी आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे. तेरा जुलैला जरांगे यांच्या शांतता रॅलीचा समारोप छत्रपती संभाजीनगरमध्ये झाला होता. त्यावेळी त्यांनी आपण वीस जुलैपासून उपोषणास बसणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. आजपासून पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलक manoj jarange उपोषणाला बसणार आहेत. सगळे सोयऱ्यांच्या मागणीवर जरांगे अद्यापही ठाम असल्याचं पाहायला मिळत आहे. जरांगेंनी सरकारला दिलेला अल्टिमेटम संपलेला आहे, त्यामुळे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पावसाळ्यातल्या आंदोलनाकडे विशेष लक्ष लागून राहिलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळुंके अंतरवाली सराटीतून. लक्ष्मण, manoj jarange पुन्हा अंतरवाली सराटीत उपोषणाला बसलेले आहेत.
आपण बघू शकतो की manoj jarange patil हे अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण त्यांनी या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि manoj jarange patil यांनी सरकारला जो अल्टिमेटम दिलेला होता त्या अल्टिमेटम नंतर आपण बघू शकतो की manoj jarange patil यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे आणि manoj jarange patil आता आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट करताना आपल्याला दिसतात. manoj jarange patil यांनी सरकारला तीन ते चार वेळेस अल्टिमेटम दिला होता, त्यानंतर सुद्धा manoj jarange patil यांच्या मागण्यासंदर्भात सरकारने कुठल्याही प्रकारची या ठिकाणी आपण बघू शकतो की
कुठल्याही प्रकारची या ठिकाणी आपण बघू शकतो की सरकारने आश्वासन दिल्यानंतर सुद्धा या ठिकाणी आश्वासनाची पूर्तता सरकारकडून करण्यात आली नव्हती. त्यामुळे आता manoj jarange patil यांनी आमरण उपोषणाला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे.
त्या ठिकाणी उपोषणासाठी कशा प्रकारची खबरदारी घेण्यात येते लक्ष्मण?
त्याच्याकडे प्रमाणपत्र दिला. सहा महिन्याचा सहा महिन्याचा वेळ वाढून द्या त्यांना, म्हणजे त्यांचा लॉस होणार नाही. जसं की कौतुक करायला लागेल त्या बीडच्या एस पी साहेबांचं की त्यांनी प्रेस नोट केली का काढली की तीनही ऑप्शन ठेवले. याला म्हणते गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना न्याय देणं. गोरगरिबांची क्वालिटी असून सुद्धा त्यांना घेतलं जात नाही विनाकारण काही कारण देऊन. म्हणून सरकारला विनंती की तुम्ही ईडब्ल्यू एस पण सुरू ठेवा. ईडब्ल्यू एस तुमच्यामुळे बंद झालेलं आहे, मराठ्यांमुळे नाही. कोणचं माकड काय म्हणतंय त्याच्याशी आम्हाला नाही देणं घेणं, कारण ईसी बीसी दिल्याच्या नंतर सरकारनं ईडब्ल्यू एस बंद केलं, हे मराठ्यांनी बंद केलेलं नाही. आम्ही वारंवार त्यांना सांगतोय की तुम्ही ईडब्ल्यू एस पण सुरू ठेवा. विद्यार्थ्यांना ईडब्ल्यू एस मधून जायचं असेल ईडब्ल्यू एस मधून जातील, एसीबीसीतून जायचं असलं तर जातील, कुणबीतून ओबीसीतून जायचं असलं तर जातील. तुम्ही ते ऑप्शन ठेवा, त्याच्याकडे तिन्ही नसेल तर तो ओपनमध्ये जाईल. हा हा मुद्दा महत्वाचा आहे. याच्यानंतर तुम्ही मुलीला शिक्षण मोफत केलं, तुम्ही मुलींना शिक्षण मोफत केलंय, मुलींना मोफत शिक्षण मिळत नाहीये. तुम्ही व्हॅलिडिटीची अट ठेवली, आता तुम्हाला मुलीला मोफत शिक्षण द्यायचं सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांसह, मग कशाला अट पाहिजे? ते खुलं करून टाका सगळं. मुलींना मोफत शिक्षण म्हणलं की मोफतच, काही अडचण नाही ना तुम्हाला. मोफत इकडे म्हणायचं मोफत. एकदा ते चंद्रकांत दादा पाटील म्हणले होते, आम्ही काय द्यायचं आणखी समाजाला, आम्ही अमुक दिलं, आम्ही महामंडळ दिलं, सारथी दिली, सारथीतल्या पोरांचे काय हाल आहेत तर त्यांच्याकडे बोलून बघा. महामंडळातले बी कोणाच्या कशा होत्यात फायली हे हे जरा गाव खेड्यात जाऊन विचारून बघा. पोरांच्या दोन दोन वर्ष झाले फायलीचे गठ्ठे घेऊन पळते म्हणजे. आणि चंद्रकांत दादा म्हणले होते की आम्ही मुलींना मोफत शिक्षण केले सगळं, पीजी ते टू जी काय के जी पर्यंत सगळं केलं म्हणले. कुठं आहे कुठं आहे? कितीतरी विद्यार्थी दाखवतो मी या अंतरवालीला. तुम्ही तुम्ही करायचं ना मोफत शिक्षण मुलींना सगळ्यात करा, त्याच्यात भेद करू नका. तुमचं आमचं जरी ठरलं होतं मराठ्यांच्या मुलीला करू, आम्ही सांगितलं होतं सगळ्या जाती धर्माच्या मुलींसाठी करा. लेकरात त्या मुलीत त्या विद्यार्थिनीत भेदभाव नसला पाहिजे, जाती जातीत तेढ नको आणि नसलाच पाहिजे. या हे संस्कार आमचे होते, सगळ्या मुलींना करा. तेही तेही व्यवस्थित नाही केलं सरकारनं. आता सरकारला जेवढा वेळ द्यायचा होता आम्ही तेवढा दिलेला आहे. आमची सरकारला विनंती की तुम्ही त्या सगळ्या मागण्या पूर्ण करा. आरक्षणाच्या बद्दल आम्ही ठाम आहेत, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी पाहिजे. कोणाच्या काय हरकत आहेत काय आम्हाला माहीत नाही, आम्हाला त्याशी देणं घेणं नाही. मराठा आणि कुणबी एकच आहे. दोन हजार चारचा कायदा बनवलेला आहे सुशीलकुमार शिंदे सरकारनं. तुम्ही मराठा आणि कुणबी कायदा आहे त्याला दुरुस्ती करा किंवा दुसरा कायदा बनवला तरी आम्हाला हरकत नाही, पण मराठा आणि कुणबी एकच आहे. कारण कुणबींचा व्यवसाय आणि मराठ्यांचा व्यवसाय सारखा आहे, त्यांचे रोटी बिटी व्यवहार पण होतात, त्यांचं सम समान आहे सगळं, तुम्हाला जे पाहिजे ते. जसे की तुम्ही बाकीच्या जाती अगोदर घेतल्या काळजी घेतल्या असत्या त्या घेतल्या. त्याच्यानंतर आता साडेतीनशे चारशे ज्या झाल्यात त्या तत्सम म्हणून किंवा त्यांचे व्यवसाय सारखे आहेत म्हणून घेतल्यात किंवा तुम्ही काय म्हणून घेतल्यात, त्यांचे निकष आणि आमचे निकष आम्ही तुम्हाला सिद्ध करून दाखवतो. त्यामुळे मराठा आणि कुणबी एकच आहे, तो एक भाग ती पहिल्यापासूनची मागणी आहे, त्याच्यात आम्ही बदल केलेला नाही. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी ही आम्हाला पाहिजेच आणि आम्ही ती मिळवणार आहे. मागेल त्या मराठ्याला ज्या मराठ्यांची कुणबी नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, हे न्यायाधीशांच्या जे जज साहेबांच्या समोर इथंच मंत्री महोदयांच्या समोर इथं ठरलेलं आहे. आम्ही त्यावेळेच्या मीडियाच्या सगळ्या बाईट आता काढून ठेवलेल्या आहेत, पाहिजे असतील जर नाही म्हणत असले तर जर सगळ्या स्वराची अंमलबजावणीतून कोणी विसरून राहिलं तर त्याच नोंदीच्या आधारावर मागेल त्या राज्यातल्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, ही चौथा शब्द होता आमचा. त्या शब्द आम्ही आता ह्या पंधरा दिवसापासून सुरू केलेला आहे की आम्हाला तो पाहिजे, कारण ज्या मराठ्यांची नोंद मिळाली त्या मराठ्याचा व्यवसाय म्हणजे ज्याची नोंद मिळाली त्याचा सारखाचे किंवा तो गरीबपणे सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा तो मागासलेला आहे. हे सगळे निकष मराठा समाजाचे आम्ही जे बाकीच्यांना लावले ते सिद्ध करून दाखवतो. त्यामुळे मागेल त्या मराठा समाजाला कुणबी पत्र प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. ही सरकारचा शब्द आहे, आम्ही मागणी बदललेली नाही. या भूमिकेवरती हे आमरण उपोषण मात्र आता कठोर होणार आहे. माझ्या मराठा समाजाला मात्र माझी विनंती आहे, कामाच्या दिवस आहेत, पाऊस पडलेला आहे, खुरपणीचे खतं घालण्याचे दिवस आहेत, आंतरवालीकडे कोणी येऊ नका. आपल्याला कोणाला शक्ती दाखवण्याची गरज नाही. आपल्या मराठ्यांनी शक्ती काय असती, एकजूट काय असती, लेकराला कसा न्याय द्यायचा हे दाखवलेलं आहे. बार बार आपल्याला कोणाला शक्ती दाखवायची गरज नाही. इकडे चिखलपणे पाऊसपणे तुमचे हाल होऊ नये, त्यामुळं प्रत्येकानं आपल्या आपल्या कामात राहावं, आंतरवालीकडे येऊ नका. मी सहा करोड मराठ्यांच्या वतीनं लढायला इथं खंबीर आहे, काळजी करू नका. तुमचा मुलगा म्हणून इमानदारीने लढणारे लढतो सुद्धा, त्याची काळजी करण्याची काही मराठा समाजाला मराठा समाजाने काळजी करू नये ही माझी ते त्यांना सगळ्यांना विनंती आहे. हे त्या पोरांचं प्रमाणपत्र आहे. मी जे आता हिंगोलीचं बोललो त्याचं ते सर्टिफिकेट आहे आणि हे कुणबीचं आहे. तरी या पोरांकडून लिहून घेतलं पोलिसांनी की तू ओपनमध्ये जाय. का बरं मराठीचं वाटोळं करायचं तुम्हाला? याच्यावर लाड भाऊ लाड साहेब म्हणले होते की ते एस पीचा विषय नाही, सी पीचा आहे. अरे बाबा हो, तुम्हाला मग याच्यामुळे तुमचं नाम तर पटत नाही. आमच्याकडे खेड्यापाड्याने एस पी म्हणते, तुमच्याकडे C R C P P P म्हणत असते, पण आहे ना तुमचाच कुणी का असाना प्रमाणपत्रात आहे ना त्याच्याकडं. त्याला जर सहा महिन्याची मुदत वाढ, निवडणुकीत जमतं का तुम्हाला सहा महिने सर्टिफिकेट आणून द्या म्हणायला?
मग हे तर लेकराचा आयुष्याचा प्रश्न आहे. निवडणुकीत लढायचं म्हणजे पाच वर्षाचा प्रश्न असतो, तरी तुम्ही सहा महिन्याची मुदत देताय त्याला की द्या तुपल्याकडे जे कागदपत्र ते नंतर आणून द्या. मग ह्या विद्यार्थ्यांचा आयुष्याचा प्रश्न आहे, त्याच्यावर त्याचं कुटुंब चालायचंय, त्याची पूर्ण जबाबदारी त्याच्यावरती पूर्ण आयुष्याची, त्याच्या आईबापाची, त्याच्या भावाची, त्याच्या आजी आजोबाची, त्याच्या स्वतःच्या लेकराची, त्याला नोकरी लागायचंय. आणि तुम्ही त्याला म्हणताय तू ओपनमध्ये जाय, त्याच्याकडून तसं लिहून घेतलं गेले, त्याच्यावर ते सही सुद्धा करायला लावली त्यांनी तशा तशा प्रकारची. आता इथं काय ऑप्शन दिलाय, ओपन ओबीसी, राज्य पोलीस बल गट क्रमांक बारा हिंगोली, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस. हे बघा ओबीसी आळ केलंय त्या पोराला, प्रमाणपत्र दाखवलं मी आता तुम्हाला, हे त्याचं प्रमाणपत्र ओबीसीचं. हा ओबीसीला आळ केलंय त्यांनी, तिथं आळ केलंय ओबीसीला आणि ओपन ओपन टाकलंय, ओपन मधून भर. त्यांनी ऐकलं नाही तर तवर त्यांनी ह्यो फॉर्म लिहिला त्या पोलिसांनीच, त्याचं नाव टाकलं आणि मी ओपन मध्ये जातोय असं म्हण आणि कर सही खाली, नाही तर रिजेक्ट करीन तो. पोरं भेटेत नवीन पहिल्यांदा गेलेले असतात बिचारे, घरून खर्च नसतो, काही पैसे नसतात घरी, आईबापाने कोण तर दिले असते, त्याला वाटतं आईबापाने पैसे दिलेत, इथपर्यंत आलो होतो, आता आपण ग्राउंड मारलंय, सगळं झालंय, आणि जर आपल्याला टाकलं तर रिजेक्ट केलं तर ओपन मध्येही नाही आणि ओबीसी तर नाही, ईडब्ल्यू एस मध्ये नाही, ईसीबीसी पण बी नाही. केलं वाटोळं याचं हिंगोलीचा विषय. म्हणजे हे चाळे सुरू आहेत काही जातीवादी पोलीस अधिकाऱ्यांकडून. मराठ्यांबद्दल जातीवाद का? आणि परत लाड साहेबांनी म्हणायचं की हे असं होतं तसं होतं. अरे बाबा, त्याच्याकडे कोणते प्रमाणपत्र दाखवलं तुम्हाला, काय प्रॉब्लेम असेल त्या पोराचा, असं ग्राह्य धरू. लाड साहेब म्हणतात तर चला काय प्रॉब्लेम असेल तो ग्राह्य धरू, द्या त्याला सहा महिन्याची मुदत, प्रमाणपत्र आणून द्यायची. त्याच्यात नाही दिलं तर ओपन मध्ये टाका, नाही तर हाकलून द्या, ते मान्य आहे आम्हाला. बाकीच्याला एक न्याय. हा बोगस बोगस पुस्तकं गोळा करते आणि ते आहे जमते त्यांना, आणि आमचं खरं असून जमा वारे सरकार. परत म्हणते तुम्ही चिडताय चिडताय, मी माझ्या मराठ्यांचे लेकरं मरू नयेत, माझ्या मराठ्यांचं वाटोळं होऊ नये म्हणून चिडतो. तुम्ही खरं बोला ना कधीतरी. हे हे सत्यच आहे. हे हे त्या चारही पोरांचं आहे, सतीश अशोकराव कळके, हे हे चारही त्याच्यात प्रमाणपत्र आहे. काय पाहिजे आणखी तुम्हाला? काही याच्यावर जर चूक असेल सालाच्या बद्दल दोन हजार चोवीस चोवीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस काही एकवीस बावीस असेल तर त्याला ओरिजिनल सांगा, सहा महिन्यात आणून दे तो असला तर. असं चालत नाही का? याने आमच्या पोराचं वाटोळं व्हायला लागले. की जीएचा बी प्रॉब्लेम आणून ठेवलाय, म्हणजे पोरांना इंजिनिअरिंगला जाता येणार, काहीला मेडिकल मध्ये जाता येणार, की जीएचा प्रॉब्लेम आणून ठेवलाय. ते बी काहीतरी आलंयच आमच्याकडे कवरच. आम्ही मी म्हणतो सरकार आमच्याबद्दलच असं का वागतंय? मोफत शिक्षण दिलं, ते जीएचा बी त्यांनी पुन्हा राऊंड घेत असते, तो जीएचा राऊंड बंद केलाय. आज त्याच्यात वीस एक हजार पोर आहेत. एक एक दोन वर्ष लढायला सहा सात वर्ष लागतात पोराला लढायला, शिकायला, खर्च करायला आई बापाला सुद्धा पाच सहा लाख रुपये झाले. झालं त्याच्या आयुष्यात वाटलं तुम्ही राऊंड नाही घेतला, मागचा राऊंड कम नाही घेतला. केंद्रीय शालेय विभागानं राऊंड का नाही घेतला? असे तर चार चार राऊंड घेताय तुम्ही. राऊंड न घेतल्यामुळे हे पोरांचं जवळपास अं, त्यांनी सांगितल्याप्रमाणे तीस एक हजार पोरांचं वाटलं झालं. का बरं असं मराठ्यांचं वाटलं? बरं, बाकीच्या जातीच्या पोरांचं का वाटलं करता, का राऊंड घेतला नाही तुम्ही? म्हणजे सरकार इकडून म्हणता आम्ही देतं आणि दुसरीकडून देत नाही. तुम्हाला असं करायचं आहे का? तुम्हाला मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही, तुम्हाला धनगराला आरक्षण द्यायचं नाही, तुम्हाला बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग करायचा नाही, तुम्हाला दलितांना न्याय द्यायचा नाही, मुस्लिमांचं आरक्षण असून द्यायचं नाही. तुम्हाला असं करायचं आहे का? मराठ्यांना या धनगरांना यांना येड्यात काढायचं, द्यायचं नाही आणि नवीन काहीतरी आणायचं. लाडकी बहीण लाडका भाऊ, आता लाडकी मेहुणी नाही तर मेहुणा आणते. तुम्हाला हे करायचंय का लफडे? हे पैसे वाटायचे, निवडणूक होत निवडणूक झाली हे बंद पडून जाणार. तर तुम्ही लाईनी लावल्या, तुम्हाला माहिती आहे का लाईनीमुळे काय झालं? सरकार सरकार ऐकताय का तुम्ही? याच्यामुळे काय झालं माहितीये का? गोर गरिबांना बिचाऱ्यांना काय लक्षात येत नाही. तुमचा लाडका भाऊ लाडका बहीण पैसे घ्यावा का लेकरासाठी आयुष्याचं घ्यावा, लढावं, हे त्यांच्या लक्षात येत नाही. त्यांना वाटतं सरकार चांगलं दिसतंय, आपल्याला पैसे द्यायला दोन रुपये म्हणजे चांगले. पण ह्या नादात तिथं लाईन लागल्यामुळं अख्खा वर्ग तिकडे गेला, लाडका भाऊ तिथं गेला, लाडकी बहीण तिथं गेली, आता लाडकी मेवणी बी येणार आहे तिथं. याच्यामुळे तिथं झाली गर्दी आणि त्या गर्दीमुळं तुमचे साईट पड्यात बंद, पोराला ऍडमिशन घेता येणार. बधीर झालं का सरकार थोडं काही? त्या साईट बंद पड्या, त्या नेटवर एवढा लोड आलाय. ते लाडके मेवणीचे फॉर्म भरायचे का लाडक्या मेवण्याचे फॉर्म भरायचे का लाडक्या बहिणीचे भरायचे का भावाचे भरायचे? सरकारने हे डाव टाकलाय. हे बघा, गोरगरीब जनता मराठ्यांची, धनगर बांधवांची, बारा बलुतेदारांची समजून घ्या. हे डाव टाकायलेत की झाली गर्दी. त्या ऍडमिशनला झालं का ते लोडवर आली की साईट? लोडवर साईट आल्यामुळे काय म्हणायला लागलेत, साईटच बंद होती मग ऍडमिशन झालं. कोणी म्हणतं मग फॉर्मच भरण्यात नाही आला, कोणी म्हणतंय अमुक झालं तमुक झालं, लोड आला ना. अरे बाबा, आमची उदाहरण सांगतो, आमची जर गर्दी झाली ना, आमच्या मीडियाच्या बांधवाला इथं नेट मिळत नाही, नुसती गर्दी झाल्यावर. तर एवढी साईट राज्यात सुरू झाल्यावर केलं ना तुम्ही विद्यार्थ्याचं वाटलं सरकारनं ह्या नावाखाली. हे बघा, माझं सरळ म्हणणं आहे, सरकारनं देऊ नये असं नाही, सरकारनं केलंय ते चांगलाच उपक्रम असं, पण याचा अर्थ तुम्ही आरक्षणापासून सगळ्या जातींना हटवू नाही शकत ना दिलून. तुम्हाला वाटत असं थोडक्यात ते पैसे दिले म्हणजे मतदानाच विकत घेतल्यासारखं केलं आम्ही. आम्ही आयडिया केली. एकदा एका खासदारानं केलं होतं, मी नाव नाही सांगत मुद्दा, त्यांनी एकदा असंच केलं होतं. त्यांनी काय केलं, त्याला निवडून यायचं होतं म्हणून त्याने आयडिया जोडली, त्याच्या विरोधात सगळं अं, जनमत गेलं जिल्ह्यातलं.
पण ती महिला खासदार होती, तिला डोकेबाज होती. आणि दुसरा बी खासदार माझीच होता, तो बी अं, डोकेबाजच होता, त्याने बरोबर डोकं लावलं, पण माणसं सगळे त्या माणसाचा जय जयकार करायला लागले. म्हणून ह्या महिला खासदारांनी असं डोकं लावलं, तिने त्यावेळेस तर सांगतोय आणि हे खरं आहे, मी लोक सुद्धा उभा करीन जबाबदारी, जर आलं तसं मला खरं खोटं करायची वेळ. तर तिने काय केली, एक साडी मंगळसूत्रच वाटायला चालू केलं, घातल्या का महिला एकीकड आणि माणसं एकीकड लावली कुटाकुटी. महिला म्हणायची तीच चांगली आहे, तिने मला साडी दिली, आता तो एका साडीवर ना दिली कुटाकुटी आमच्या घरातच लावून. नवरा एक म्हणतो, बायको एक म्हणायला लागली. हे असले चालू लोक आहे ते, समाज जनता समजून घ्या, हे लय चालू आहे ते. धनगरांना आरक्षण नाही द्यायचं, मराठ्यांना नाही द्यायचं, बंजारा बांधवाला नाही द्यायचं, मुस्लिम बांधवाला नाही द्यायचं, हे लय चालू आहे. मध्येच काय करून आणलं लाडका बहीण लाडकी बहीण, आता लाडकी मिळवण्याची तयारी चालू आहे, आता ते बी आणणार. म्हणजे यांना फक्त सगळे लोक ते गुंतून ठेवायचे, तोवर आचारसंहिता लागणार, तोवर निवडणूक येणार, लोक लाईनीतच खुश. आणि एकदा हे झालं की बंद पडणार. इथून मागचे किती बंद पडले, किती जणांना माता मावल्यांना पगार उशिरा येते, कित्येक तरी रोजगार हमीचे कित्येक तरी लोकांना पैसे उशिरा येते, काही काहीचे धरणात गेलेले पैसे आणखीन मिळाले नाहीत, काही काहींचे ते शक्ती महामार्ग काढलाय आता, ते त्या महामार्गात सुद्धा नुसतं देऊ म्हणायचं पैसे, समृद्धी महामार्गात देऊ पैसे. ज्यांना माडासारखे घर मिळाले किंवा ती जागा संपादित केली त्या घरावाल्याला तुला घर देऊ म्हणून म्हणून ते मेलय, काही काहीला पण नाही दिलं, नुसती जागा घेतली. हे सत्य आहे, ते फक्त सुरुवातीला नादा नादी लावते. मग तो नाणार सारखा प्रकल्प असू द्या किंवा काय असू द्या, मराठवाड्याला काय नादी लावलं होतं? मराठवाड्याच्या विकासासाठी वैधानिक महामंडळ वीस हजार करोड रुपये थकलेत आमचे, कुठे तरी ते? अय सरकार कुठे काय तुम्ही तुम्ही काय येड्यात काढा लागलात बेटा गोरगरीबाला? वैधानिक महामंडळावर कोण आहे, कोण आहे एमडी चेअरमन कोण आहे त्याच्यावर? सगळं जे तिकडून कदरून नोकरीतून गेलेले ते ठेवले तिथं, म्हणजे काहीच करत नाही. तुम्ही समजून घ्या, जनता बी सरकार बी फसवावं किती याचं भान पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब आम्हाला म्हणले होते गिरीश महाजन साहेबांच्या माध्यमातून, असं केलं मग वाजाना बी माझ्या अंगात काही राहिलं नाही म्हणून वाजाना तुमचं वाजत खाताना फुकट ते त्यामुळे ते म्हणे ते कुठके विषय आमच्या पुढच्या महिन्यात तर केशी सगळे आंतरवाली सकट राज्यातले पुऱ्या काढून घे. दहा महिने झाले, दहा, आता अकरा महिने होते एकोणतीस तारखेला उद्याच्या. हा गॅजेट आणतो, समिती गेली, समितीनं चार महिने घातले. दिवस किती पाहिजेत मला हे सांगा, किती दिवस पाहिजे तुम्हाला? अकरा महिन्यापेक्षा जास्त राज्यात नसन दिले कुणी वेळेवर. लावलं का गॅजेट तुम्ही? तुमजवळ आहे. सातारा संस्थांचं गॅजेट कोणाजवळ? तुमजवळ. बॉम्बे गव्हर्नमेंटचं कोणाजवळ आहे? तुमजवळ. का बरं कमून मराठ्यावर अन्याय आहे ना? धनगराचं खरे नाही आरक्षण.
संविधानात? का बरं द्यायचं नाही तुम्हाला? खरं बी का बोलायचं नाही? का द्यायचं नाही? हेळसांड कशामुळे? मुस्लिमांचं आरक्षण आहे ना, का हेळसांड? रजपूत एक आरक्षणात दुसरा नाही, कशामुळे नाही द्यायचं? काहीकडे समाजात तीन जाती कशामुळे केल्या तुम्ही? तुम्हाला कोणी अधिकार दिला? तुम्हाला कोणी अधिकार दिला? का द्यायचं नाही तुम्हाला? बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग का करायचा नाही? त्यांच्या लेकरात चांगलं नाही होऊन द्यायचं. हे ओबीसीतले मोठ्याले जाती त्यांना खाऊन द्यायनात ना, उस तोड तोड मेले ना ते बंजारा समाजात लोक. तुमचे हे डाव लक्षात आले, त्यामुळे हे तात्पुरतं काही उपयोग होणार नाही. तुम्ही देतान पंधराशे देतान, दोन हजार देतान, चार हजार देतान, तीन दिवसाच्या पुढे पुरायचे नाहीत आम्हाला. तीन दिवसाच्या पुढे एक दिवस जरी पाळी घातली ना मी शेताला एक एक करला तरी आमचे दोन हजार रुपये जाते. आणि तो हे पंधराशे घेऊन लाडक्या बहिणीचे आणि भावाचे आमच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होणार आहे का? आयुष्याचं आरक्षण मिळणार आहे का? आयुष्याचं नोकऱ्या, आयुष्याचं शिक्षण, काय राव तुम्ही डोकं लाविता आणि काय नाही. आमचं म्हणणं आहे ते देऊ नये, आरक्षण द्यावा, लोकाला नोकर भारत्यात घ्यावा, हे खोटं नाटक करू नये, सत्य बोलावं, मुलीला शिक्षण मोफत करावं, मग बहिणीला भावाला बी द्यावा, मग मेहुणीला द्या, मेहुणा द्या, ते बी गरजेचं असतो. फायली उचलायला एखादी बार त्याला हे द्या, पण हे असं दुसऱ्याच्या मुंडके मोडून हे तुम्ही करता हे चांगलं नाही. मी त्या योजनेवर टीका करत नाही, त्याच्यामुळे पोराच्या ऍडमिशनला अडचण आल्या, पोराचे प्रमाणपत्र काढायला अडचण आल्या. तुम्ही जे जे डाव टाकतात ते ते तुमच्या विरुद्ध जाणार आहेत. तुम्ही तिकडे पैसे नसतो तर इकडे मुलीच्या शिक्षणाला घाला ना ते पैसे. तुम्ही हे सगळं खोटं करता, तात्पुरतं नाही लागता, लोकांना कळतंय, लोकांना चांगलं कळतंय. तुम्ही पाणी सोडित नाहीत, पाणी शेतकऱ्याला लवकर पाणी पाणी तुमचं नाही ते. आमचेच लोक कामाला होते भिताड बांधायला, आमचेच लोक होते ते आडायला, खड्डे खांदायला, गाळ काढायला आमचेच आहेत. काही काहीचे आणखीन पगारच दिले नाहीत बहात्तरचे, ओय बहात्तर ते जायकवाडीतले कितीक जणांचा मावेजा नाही आणखी, व काही तर वावरत नाहीत आणि त्याच्यात पाण्यात डुबून बसले त्यांना तुम्ही. त्यांचं फक्त मंदिराचं पाणी कमी झाल्यावर फक्त वरचा तुरा दिसतो. खोटं नाही बोलत, मै मै तळतळे, तुम्हाला वाईट वाटतं. काही म्हणते ते शरद पवारचं ऐकत, काही म्हणते ते शिंदेचं ऐकत, काही म्हणते पण तुम्हाला काय डोकं रे, स्वतःला शहाणा समजता. इथं माझ्या जातीचे तळतळ मांडतोय मी. ज्या लोकांचे शेतं गेले त्या जायकवाडीत त्याला आणखीन काही नाही, ज्याला वावर मिळाला त्याला वावर येऊन द्यायना. आणि इकडच्या शेतकऱ्यांचे काही काही धरणग्रस्तांनी बळच बळी केलेत, काही काही आणखीन पैसेच नाहीत त्याचे. किती उदाहरण येत यांचं, जनतेला सांगतो यांचं काही खरं नाही यार. मी धनगर बांधवाला विशेष करून सांगतो, सगळ्या जाती धर्माला सांगतो, यांचं काही खरं नाही यार. तुम्ही नका नादी लागू यांच्या. माणूस बोलतो का वा, तो मला बोलल्यावर का मी त्याला बोलल्यावर, आम्ही तुम्हाला बोलतच नाही तरी तुम्ही ते छगन भुजबळ ऐकून आम्हाला बोलता. हे धनगर बांधवाला सुद्धा पटत नाही, धनगर बांधवाच्या नेत्याचं. हा, आम्ही त्यांना बोलल्यावर मग धनगर बांधवाला म्हणता येईल की तो आमच्या माणसाला बोलला म्हणून आम्ही बोलायला लागलो. ते धनगर बांधव मध्ये ते बिचारे जरांगे पाटील काही बोलतच नाही आपल्याला, कमल बोलत हे बोलत त्याला माघारी.
हे का मग उगाच इकत भांडण घेते, त्यांनाही कळतंय सर्वसामान्यांना सुद्धा. त्यामुळं हे काही केलं तरी हे मात्र गोरगरिबाला मिळून देणार नाही. हे आदिवासी बी असंच केलं. काल आदिवासीचे माझ्याकडे बरेचसे लोक पण आले होते, अं, त्यांनी तिथं असंच केलंय. काही आदिवासींना आरक्षण आहे, काहीला नाही. आमच्या कन्नड जवळच्या आदिवासींना आरक्षण नाही. हा काय हे हे प्रकार हे हे प्रकार घडतेत, हे सर्रास सत्य. हे नादी लावते जनता शाने व्हा. हजार पंधराशेवर आपल्या लेकराचं आयुष्य कडेला जाणार नाहीये. आपल्याला आरक्षण मिळणं, नोकऱ्या मिळणं गरजेचं आहे. आता पुढचा विषय राहिला, माझं क्लिअर करतो कारण हे लय गरजेचं होतं. याच्यानंतर आता बोलणं होतंय नाही होतंय मीडियात म्हणून तुमचा जास्तीचा वेळ घेतलाय. तुम्हाला पुन्हा सांगतो की आरक्षणाचा बाकीच्या विषयाचा मुद्दा क्लिअर झाला. मराठा समाजाने इकडे येऊ नये हेही सांगितलं. विशेष सांगायचं राहिलं, राज्याला आपण प्रोग्राम आंदोलनाचा दिलेला नाही. कोणीही आंदोलन करू नका, मराठ्यांची काय शक्ती दिसलेली दाखवायची गरज नाही.
manoj jarange आजपासून पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. त्यावेळी माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी अनेक मुद्द्यांना हात घातलेला आहे. मुलींना मोफत शिक्षण दिलं जात नसल्याचं त्यांनी यावेळी वक्तव्य केलेलं आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं या मागणीसाठी जरांगे पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसलेले आहेत. सरकारला हवा तेवढा वेळ दिला, आमच्या मागण्या मान्य करा, मराठा आरक्षणासोबत सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली पाहिजे असं देखील यावेळी माध्यमांशी बोलताना मनोज जरांगेंनी बोललेलं आहे.